शरणो शरणार्थी. जगतज्योती विश्वरत्न महात्मा बसवेश्वर यांचे जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2025. मी सौ. विमल विनायक लांडगे, पुणे. आपणा सर्वांना बसवेश्वर जयंतीनिमित्त शरणो शरणार्थी. माझी स्वरचित कविता आहे क्रांतीज्योती महात्मा बसवन्ना. होते प्रधान राजदरबारी बसवेश्वर बिज्जल राजांचे. होते प्रधान राजदरबारी बसवेश्वर बिज्जल राजांचे. सर्व सोडला मान पदप्रतिष्ठा, सर्व सोडला मान पदप्रतिष्ठा, दुःख निवारण करण्या प्रजेचे, दुःख निवारण करण्या प्रजेचे. ज्योत क्रांतीची लाविली बसवण्णाने 12व्या शतकात. ज्योत क्रांतीची लाविली बसवाने 12व्या शतकात. संसदीय रचनेची पाळेमुळे रोविली अनुभव मंडपात. संसदीय रचनेची पाळेमुळे रोविली अनुभव मंडपात. अस्पृश्यांचा केला उद्धार, स्त्री पुरुषा समान अधिकार. अस्पृश्यांचा केला उद्धार, स्त्री पुरुषा समान अधिकार. आंतरजातीय विवाह लावून जातीभेद केला तडीपार. आंतरजातीय विवाह लावून जातीभेद केला तडीपार. अनुभव मंडपात स्त्री पुरुष सर्वांचाच सहभाग असे. अनुभव मंडपात स्त्री पुरुष सर्वांचाच सहभाग असे. धर्म मानवतेचा सर्व समान, धर्म मानवतेचा सर्व समान, उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ भेद नसे. उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ भेद नसे. लिंगायत धर्म संस्थापक धर्म सर्वसमावेशक केला. लिंगायत धर्म संस्थापक धर्म सर्वसमावेशक केला. कायकवे कैलास मंत्र थोर बसवाने बहुजना शिकविला. कायकवे कैलास मंत्र थोर बसवाने बहुजना शिकविला. केली वचन साहित्य निर्मिती जनसामान्यांना बोध केला. केली वचन साहित्य निर्मिती जनसामान्यांना बोध केला. महात्मा बसवेश्वरांनी जगाला विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. महात्मा बसवेश्वरांनी जगाला विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. क्रांती विचारांची आचारांची घडविली क्रांतीज्योती महात्मा बसवण्णाने. क्रांती विचारांची आचारांची घडविली क्रांतीज्योती महात्मा बसवण्णाने. शब्द सुमनांची काव्यमाला बसवचरणी अर्पिते विमल मनाने. शब्द सुमनांची काव्यमाला बसवचरणी अर्पिते विमल मनाने.
धन्यवाद.